नमस्कार, तुम्हा सर्वांच्या BBG news तुमसरमध्ये स्वागत आहे. 19 फेब्रुवारीच्या रात्री तुमसरचे वन परिक्षेत्र अधिकारी रांगडाले आपल्या कर्मचाऱ्यासह झंझरिया बीटमध्ये नियमित गस्त घालत असताना संशयास्पद स्थितीमध्ये एक पिकअप व बोलेरो वाहन आढळून आले. वाहनांची तपासणी केली असता धक्कादायक प्रकार समोर आला. गाडीत रानडुक्कर व इतर रानटी जनावरे पकडण्यासाठी वापरण्यात येणारे जाळे तसेच विविध साहित्य आढळून आले. यानंतर वन अधिकारीने आरोपीकडून कसून चौकशी केली असता त्यांनी रानडुक्कर पकडून नागपूर तसेच मध्य प्रदेश व छत्तीसगड राज्यात विक्री करत असल्याची कबुली दिली. या प्रकरणी वन कायद्यानुसार गुन्हा नोंद करून 12 आरोपींना अटक करण्यात आले. अटक करण्यात आलेल्या आरोपींना 20 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती वन परिक्षेत्र अधिकारी रांगडाले यांनी दिली. तुमसर रोड ते रामटेक मार्गावरील महर्षी शाळेसमोर 19 फेब्रुवारीच्या रात्री अदानी पॉवर प्लांटची राख वाहतूक करणारा टिप्पर उलटल्याची घटना घडलेली आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार हा टिप्पर तिरोडा येथून अदानी प्रकल्पाची राख घेऊन जात होता. वाहन अतिवेगाने धावत असल्याचे नागरिकांनी सांगितले असून ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात चालकाचा ताबा सुटल्याने टिप्पर उलटल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. दरम्यान काही दिवसापूर्वीच हनुमानतालसमोर अदानी कारखान्याची राख वाहतूक करणाऱ्या टिप्परने एका भाजी विक्रेत्याला धडक दिली होती. या अपघातातील जखमी भाजी विक्रेता अद्याप ICUमध्ये उपचार घेत असल्याची माहिती मिळालेली आहे. वारंवार घडणाऱ्या अपघातामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून राख वाहतूक करणाऱ्या टिप्परच्या वेगावर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाने कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. तुमसर तालुक्यातील खापा येथील रामटेक रोडवरील बालचंद रतिराम भोयर यांच्या मालकीच्या पानटपरीवर 18 फेब्रुवारीच्या रात्री चोरट्यांनी हात साफ करून 20,000चा मुद्देमाल घेऊन गेल्याची घटना घडलेली आहे. दुकानदाराने याबाबत पोलीस स्टेशन तुमसर येथे तक्रार दाखल केलेली आहे. तर तुमसर तालुका आणि चोरी यांच्या अतूट संबंध असल्याचे नागरिक व्यंगात्मक बोलत आहेत.